नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण मार्गशीर्ष महिन्याचे काय महत्त्व आहे ते बघणार आहोत. बघा, आता आपले जे आहे माघ, वैशाख, कार्तिक आणि मार्गशीर्ष हे 4 जर महिने सोडले मैत्रिणींनो तर बाकी उरतात 8 महिने. आणि ते 8 महिने जर आपण जेवढे महत्त्व त्या 8 महिन्यांचे पुण्य जेवढे मिळेल आपल्याला, तर त्या एका फक्त माघ महिन्यामध्ये आपण ते जेवढी सेवा करू तेवढं फळ ह्या 8 महिन्यांचं आपल्याला फक्त माघ महिन्यांमध्ये मिळतं. आणि त्या माघ महिन्यांपेक्षाही लाख म्हणजे माघ महिन्यांपेक्षाही जर 100 पटीने आपल्याला पुण्य जर कोणत्या महिन्याचं असेल तर ते वैशाख महिन्याचं आहे. जे वैशाख महिन्यांमध्ये आपण पुण्य, दान, धर्म करू त्याचं माघ महिन्यांपेक्षाही जास्त महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, स्कंद पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. स्कंद पुराणांमध्ये हेही सांगितलेलं आहे की वैशाख महिन्यांपेक्षाही लाख पटीने जर कशाचे महत्त्व असेल तर ते कार्तिक महिन्याचे आहे. बघा, कार्तिक महिन्यांमध्ये आपण आत्ताच कार्तिक महिना चालूच आहे आणि कार्तिक महिन्यांमध्ये आपण दान, धर्म, दीपदान हे सर्व बघितलेलं आहे. आणि दीपदानाला महत्त्व आहे, गंगा स्नानाला महत्त्व आहे, आपण दान धर्माला महत्त्व आहे, आपले मंत्र उच्चारण करण्याला महत्त्व आहे. हे आपण कार्तिक महिन्याचे महत्त्व बघितलेलेच आहे. त्याचप्रमाणे जर सर्वात जास्त महत्त्व कार्तिक महिन्यांपेक्षाही करोडोचं महत्त्व जे असेल, करोडपटीने महत्त्व कोणत्या महिन्याला असेल तर ते मार्गशीर्ष महिन्याला आहे. बघा, स्वतः श्रीकृष्णांनी भगवान विष्णू श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे की मार्गशीर्ष महिना म्हणजे मी स्वतःचे स्वरूप समजतो, म्हणजे स्वतःचे स्वरूप हा मार्गशीर्ष महिना आहे. म्हणजेच श्रीकृष्णांचे स्वरूप म्हणजेच मार्गशीर्ष महिना आहे. एवढे महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला आहे. म्हणून मार्गशीर्ष महिना हा सगळ्या महिन्यांपेक्षा श्रेष्ठ असा महिना आहे आणि तो लुप्त असा आहे. त्याची जास्त महिमा हा देवानेच लुप्त ठेवलेला आहे, त्याची महिमा जास्त सांगितलेली नाही आहे. परंतु जर स्कंद पुराण आपण भगवद्गीतामध्ये बघितलं, विष्णू पुराणांमध्ये, तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यांचे वर्णन आढळते. आणि स्कंद पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की याचे महत्त्व हे श्रीकृष्णांचे स्वरूप तर आहेच, परंतु जर या महिन्यांमध्ये आपण जेही मंत्र उच्चारण करू, दान धर्म करू, दीपदान करू किंवा अन्नदान करू, वस्त्रदान करू, कोणतेही दान करू, तर त्याला इतके महत्त्व आहे की ते त्याचे अक्षय असे फळ मिळणार आहे. कारण आपल्याला माघ, वैशाख आणि जसे अक्षय तृतीयाला आपण करतो आणि कार्तिक महिन्यांमध्ये जे स्थान आहे त्याच्यापेक्षा करोडो पटीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गंगा स्नान करणार आहोत, तीर्थयात्रा करणार आहोत, त्याचे आपल्याला तीर्थात आपल्याला घरी जरी आपण गंगा स्नान म्हणजे आंघोळीच्या पाण्यांमध्ये आपण गंगाजल मिक्स करून जर त्याने जरी आंघोळ केली तरी आपल्याला सर्व नद्यांचे स्नान केल्याचे पुण्य मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळणार आहेत. आणि करोडो योग्य आपण जर मंत्र उच्चारण केले, दीपदान केले, दीप आपण जाळला, देवाजवळ जर आपण दीप प्रज्वलित केला अखंड, तर बघा आपल्याला करोडो यज्ञ करण्याचे आपल्याला पुण्य मिळणार आहे. एवढे महत्त्व मार्गशीर्ष महिन्याचे स्कंदपुराणामध्ये सांगितलेले आहे. आपण जेही भक्तिभावाने ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करणार आहोत त्याचे पुण्य हे अक्षय असे राहणार आहे. आणि जेव्हा ब्रह्मदेवाने सुद्धा विष्णू भगवानांना विचारले होते की हे मार्गशीर्ष महिन्याचे एवढे महत्त्व का आहे, काय महत्त्व आहे, तर भगवान विष्णूंनी सुद्धा सांगितलेले आहे की याच्यामध्ये जोही मनुष्य दान, धर्म, मंत्र उच्चारण करेल, गंगा स्नान करेल, त्याचे महत्त्व हे करोडो पटीने वाढणार आहे, करोडो पटीने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. एवढे महत्त्व हे मार्गशीर्ष महिन्याचे आहे. बघा, म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे महत्त्वाचे सण येतात. दत्त जयंती येते, आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचे गुरुवार येतात, असे अनेक सण या महिन्यांमध्ये येत राहतात. म्हणून हा मार्गशीर्ष महिना हा जपाच्या उद्देशाने बघा ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जितकं पठण करता येईल, जितकं आपल्याला धार्मिक पुस्तकांचे पठण करता येईल, मंत्रोच्चारण करता येईल, जप करता येईल, तितकं आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या तीर्थक्षेत्री जाणं झालं तर तुम्ही जाऊ शकता, कारण गंगा स्नानालाही अतिशय महत्त्व आहे. कारण तुम्ही गंगा स्नान करत असेल तर त्याचं अक्षय असं पुण्य मिळणार आहे. आणि बघा, शिवपुराणांमध्ये हेही सांगितलेलं आहे की ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चांदीचं दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. परंतु आता बघा मैत्रिणींनो, चांदी आणि सोन्याचे भाव तर गगनाला भिडलेले आहेत. आपण काही चांदीचं दान काही करू शकत नाही, परंतु आपण वस्त्रदान, अन्नदान हे छोटे आपण दान करू शकतो. बघा, आपण ब्राह्मण भोजनालाही विशेष असे महत्त्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे. म्हणून आपल्याला जरी सोन्या चांदीचे दान, आपल्याला चांदीचे दान आपल्याला शिवपुराणांमध्ये सांगितले जरी असले आणि नाही करता आले तरी आपल्याला आपले जे शक्य असेल ते दान आपण करू शकतो. तर ते दान आपण करू शकतो. तर आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला आपल्या जी जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपण अन्नदान करू शकतो. कोरडा जर शिदा असेल तो ब्राह्मणांना देऊ शकतो किंवा गरजूंना देऊ शकतो किंवा दान अन्न शिजवलेल्या अन्नाचं सुद्धा आपण दान करू शकतो, वस्त्रदान करू शकतो. बघा, थंडीचे दिवस आहे, ब्लँकेट्स असतात, स्वेटर्स असतात, अशा वस्तू आपण एक ना अनेक ज्या आपल्या ऐपतीप्रमाणे असेल ते बघा, ज्यांना खरंच अशी गरज आहे त्यांना आपण दान करू शकतो. आणि आपण एक दोन जणांना जरी दान केलं, प्रत्येकाने जर ठरवलं तर आपल्याला एक जणाला जरी दान केलं तर बघा कित्येक जणांना दान केल्याचं तेही उघड्यावर झोपणार नाही, त्यांचेही शरीर झाकलेले राहील. आणि असे दान करण्याने मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचं पुण्य करोडो पटीने वाढणारं सांगितलेलं आहे. तुम्हाला अक्षय असं फळ मिळणाऱ्याचं सांगितलेलं आहे. इतकं महत्त्व हे मार्गशीर्ष महिन्याचे आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा देवाला स्नान घालण्याचंही महत्त्व सांगितलेलं आहे. आता देवाला कसं स्नान घालायचं आहे तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची आपल्याला भक्ती करायची आहे. आणि भगवान विष्णूंची म्हणजेच बघा, जिथे भगवान विष्णू येतात तेथेच महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मीचा वास असतो. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचे गुरुवारही येतात आणि आपण ते उपवास करत असतो. म्हणून भगवान विष्णूंची मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला भक्ती करायची आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला काय करायचे आहे तर भगवान विष्णूंची ज्या प्रकारे आपल्याला सेवा करता येईल, आपल्याला तुळशीपत्र पण आपल्याला व्हायचे आहे. आणि बघा, आंघोळीच्या पाण्यांमध्ये तुळशीच्या ठिकाणची जी माती असते ती आपण माती थोडीशी घेऊन जर ती डोक्याला लावून स्नान केलं तर त्याचा आपल्याला अक्षय असं पुण्य मिळणार आहे. भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून आपल्याला असं स्नान करायचं आहे आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांना तुळशीपत्र वाहायचे आहे. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्वच मुळामध्ये सर्वात जास्त सांगितलेलं आहे. सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना हा सर्वात जास्त पुण्यवान महिना आहे. त्याच्यामुळे आपण जेही याच्यामध्ये कार्य करू ते अक्षय असे राहणार आहेत. आणि बघा, देवाच्या स्नानालाही अत्यंत महत्त्वाचे स्नान मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवाचे स्नान कसे घालायचे आहे तर बघा, आपण आता कृष्णांना तुम्ही स्नान आणि भगवान विष्णूंची जर मूर्ती असेल तर ती आपल्याला एका पात्रामध्ये घ्यायची आहे. आणि आपल्याकडे शंख असेल ना मैत्रिणींनो तर त्याच्यामध्ये दूध घ्यायचे आहे. आत दूध घेऊन त्याने स्नान घालायचे आहे आणि त्याने आपल्याला पुण्य मिळणार आहे. आणि त्याच्याही पेक्षा जास्त पुण्य आपल्याला त्याच्यात दही टाकून जर आपण त्याच्यावरती अभिषेक केला, देवावरती देवाला आंघोळ घातली तर त्याचं पुण्य मिळणार आहे. आणि त्याच्याही पेक्षा आपण गंगाजलाने आंघोळ घातली तर त्याचं पुण्य मिळणार आहे. आणि त्याच्याही वरती जर चौथ्या स्नानाचं पुण्य आहे ते म्हणजे साखर मिश्रित पाण्याने आपण जर देवाला स्नान घातलं तर त्याचं पुण्य आपल्याला काही पट्टेने मिळणार आहे. तर ते आपल्याला शंखात घालूनच असं स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्ही साध्या चमच्याने सुद्धा हे स्नान घालू शकता आणि हे पुण्य मिळवू शकता. तर बघा, असे हे महिमा हा मार्गशीर्ष महिन्याचा आहे आणि तो अक्षय असा टिकणारा आहे. म्हणजे आपल्याला जे 12 महिने येतात तर त्या आपल्याला 11 महिन्यांचं पुण्य हे एका महिन्यामुळे मिळतं. म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा जप, तप, मंत्रोच्चारण, दान, धर्म, पूजा पाठ आपल्याला हे सर्व गोष्टी करायच्या आहे. ज्या ज्या आपल्याला शक्य असेल त्या त्या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.